नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या चॅनलवरती. तर SSC मार्फत MTS आणि हवालदार पदासाठी पदभरती निघालेली आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं आहे, खूप सारे विद्यार्थी कमेंट करत होते की प्रिव्हियसचे क्वेश्चन पहा किंवा त्याच्यासाठी सिरीज वगैरे सुरू करा. तर सर्वांना माहीत असेल, जेवढं इम्पॉर्टंट त्याचे क्वेश्चन पेपर किंवा असतं तर त्याचं पेपर पॅटर्न समजून घेण्या अगोदर आपल्याला क्वेश्चन पेपर पाहावं लागतं. तर आज आपण या ठिकाणी 2019 या वर्षी या ठिकाणी विचारलेले जे की GKचे प्रश्न आज पाहणार आहोत. कमी आहेत बट महत्त्वपूर्ण आहेत, त्यावरून कल्पना येऊन जाईल की तुम्हाला कशा पद्धतीनं अभ्यास करायचा आहे. आणि काही डाऊट वगैरे असतील भरती संदर्भात अवश्य कमेंट करा, मी प्रत्येकाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तर ही प्रश्नपत्रिका आहे, भाग पहिला समजून चला. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि या एक्झामशी रिलेटेड आपल्याकडे नोट्ससुद्धा आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांना हवे असतील त्यांनी अवश्य बाय करून घ्या, खाली नंबर आहे. तर या ठिकाणी जो आहे तो CBSE sorry computer based exam होती, बट मी त्याला प्रिंटआउट करून तुमच्यासाठी एक्सप्लेनेशन करण्यासाठी सोपं जाईल, छान होईल म्हणून हे प्रिंटआउट काढून आणलेलं आहे. तर पहा या ठिकाणी पहिला प्रश्न कसा आला, डायनामाइटचा शोध कोणी लावला? तर लक्षात असू द्या MTS exam वगैरे, तर याच्यामध्ये डायनामाइटचा शोध जो आहे तो अल्फ्रेड नोबेल या शास्त्रज्ञाने लावला. नॉर्मली सांगायचं झालं तर काय, जेवढे काही महत्त्वाचे महत्त्वाचे शोध आहेत ते तुम्ही अवश्य पाठ करून जा, अप्लाय केला असेल तर. आणि लक्षात असू द्या, हे जे रॉबर्ट ओपनहायमर आहे यांनी काय केलं, ॲटॉमिक बॉम्बचा शोध लावला. तर लक्षात असू द्या. आणि हे सांगण्याचं कारण काय, तर तुम्हाला लक्षात असू द्या, ॲटॉमिक आहे ते बॉम्बचा शोध लावला. परत बाकी हे जे आहेत मेरी क्युरी, ॲटोहेन यांनी सुद्धा एक एक शोध लावला, तो आपण पुढे पाहूयात, सगळे प्रश्न कव्हर करूयात पुढे जाऊन. त्यानंतर वळूया दुसऱ्या प्रश्नांकडे. भारतात 1857चा जेव्हा उठाव झाला त्यावेळी मुघल सम्राट कोण होता? तर भारतामध्ये जेव्हा 1857चा उठाव झाला तर या ठिकाणी कोण होता, बहादूर शाह दुसरा जो आहे तो या ठिकाणी हा मुघल सम्राट होता. हा जो आहे तो अकबर शहाचा काय आहे, मुलगा आहे. हा पिता आहे आणि हा जो आहे तो मुलगा आहे, लक्षात असू द्या. आणि याचं शेवटचं म्हणजे I think September 1857पर्यंतच कार्यकाल याचं होतं. राहिला प्रश्न पहिला शासक जो आहे तो सर्वप्रथम किंवा या मुघल साम्राज्याची स्थापना कोण केली असा जर प्रश्न आला तर लक्षात असू द्या, बाबर हा जो आहे तो या मुघल सम्राटाचा संस्थापक आहे. आणि अजून एक की पॉईंट लक्षात असू द्या की हा जो आहे कोण, हा बहादूर शाह हा जो आहे तो शेवटचा सम्राट या मुघल साम्राज्याचा होता, तर लक्षात असू द्या. त्यानंतर पुढे पहा, I think हा प्रश्न चुकून आला आहे, तरी पण मी मागच्या टाईमला एक्सप्लेन केलं होतं, गणित बुद्धीमध्ये सुद्धा भाग आहे. या ठिकाणी V आणि T आहे, परत TR, परत आरपासून P, RP झालं, परत त्याच्यामुळे म्हणजे एक एक अक्षर त्यांनी मागं नेलं, हे मी सांगितलं, पाहून घ्या. तर P, परत इथं 10 आहे ना, इथं 12, पीच्या मागं एक अक्षर सोडून N येतं, तर हे जे आहे ते ऑप्शन बरोबर आहे. त्यानंतर पुढे पहा, थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचं पुस्तक कोणी लिहिलं? तर थॉट्स ऑन पाकिस्तान नावाचं जे पुस्तक आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलं. अजून एक आहे, लक्षात असू द्या, त्यांचे खूप सारे पुस्तक आहेत, पण एक्झामला महत्त्वाचं म्हटलं तर the problem of rupee म्हणून एक पुस्तक आहे, ज्यावर खूपदा प्रश्न आला आहे, काल परवा पोलीस भरतीला सुद्धा आला. आणि याच्याच बेसिसवर जे आहे ते आपल्या भारतामध्ये RBIची स्थापना झाली. RBIची स्थापना जर विचार केला तर 1 एप्रिल 1935ला झालेली आहे त्याची स्थापना. राहिला प्रश्न मोहम्मद अली जिन्ना हे जे आहे ते पाकिस्तानचे पहिले गव्हर्नर किंवा पाकिस्तानचे संस्थापक, संशोधनकर्ता असं त्यांना म्हटलं जातं. त्यानंतर महात्मा गांधी यांचंसुद्धा खूप आहेत, पण महत्त्वाचं म्हणजे माझे सत्याचे प्रयोग हे जे आहे ते त्यांचं पुस्तक आहे महत्त्वाचं. आणि राजेंद्र प्रसाद हे जे आहेत ते सर्वांना माहीत असेल. आणि त्यांची एक महत्त्वाची पुस्तक आहे इंडिया डिवायडेड नावाची, यावर सुद्धा खूप प्रश्न आले. त्यानंतर पाचवा प्रश्न पाहूया. चार उदात्त सत्य ही संकल्पना खालीलपैकी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? तर चार उदात्त धर्म सॉरी सत्य जे आहे ते मित्रांनो बौद्ध धर्माशी संबंधित असलेली ही संकल्पना आहे. आणि आपल्या भारतामध्ये बौद्ध धर्माची सुरुवात म्हणा किंवा शोध म्हणा, तर जी आहे सुरुवात जी आहे ती 6व्या शतकापासून आपल्या भारतामध्ये या बौद्ध धर्माची सुरुवात झालेली आहे. राहिला प्रश्न आपल्या भारतातील सर्वात जुना धर्म जर पाहिला तर हा जो आहे हिंदू धर्म हा सर्वात जुना धर्म आहे. हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या, काउंटडाऊन एक पेन वही घेऊन बसा, जे महत्त्वाचे आहेत की पॉईंट मी सांगत जाईन, नोट डाऊन करत चला. जम्मू आणि काश्मीरचं पारंपरिक नृत्य आहे ते नृत्य खालीलपैकी कोणतं आहे? या ठिकाणी ऑप्शन वगैरे नाही आहे, लक्षात असू द्या. जम्मू आणि काश्मीरचं जे आहे ते रोफ नृत्य या टाईमला किंवा 2019ची ही प्रश्नपत्रिका आहे त्या टाईमला काय विचारलं ते थोडं कलमचं 370 संदर्भात डाऊट म्हणजे ते चालू होतं त्यामुळे. त्यानंतर भारतीय राज्यघटनेत पहिली दुरुस्ती केव्हा करण्यात आली? तर पहिली दुरुस्ती जी आहे ती 1951ला करण्यात आली. आणि सर्वांना माहीत असू द्या, हे जे आहे आपलं भारतीय संविधान 1950 49 ही जी डेट आहे म्हणजे 26 नोव्हेंबर 1949ला स्वीकृती मिळाली. 1950 जानेवारी 26 जानेवारी लक्षात असू द्या, जानेवारी 1950 पासून काय झाली, अंमलबजावणी झाली. तर याच्यामध्ये खूप सारे विद्यार्थी कन्फ्यूज होतात, तर ही सुद्धा तुम्हाला डाऊट वगैरे तुमचे क्लिअर असू द्यात. त्यानंतर आठवा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारतात साक्षरता दर किती आहे? लक्षात असू द्या, 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये 0.74 एवढा साक्षरता दर या ठिकाणी होता, खूप कमी होता. आणि जे मेन आहे की लक्षात असू द्या की पॉईंट, ही जनगणनेनुसार हे जे आहे जनगणना 2011ची असू द्या आणि रिसेंटमध्ये झालेली असू द्या, यावर थोडं जास्त फोकस करा, कारण का खूपदा जनगणनेवर एक प्रश्न 100% विचारतो. आणि राहिला प्रश्न शेवटचा प्रश्न, खालीलपैकी कोणतं कलम जम्मू आणि काश्मीरच्या राज्याशी संबंधित आहे असं होतं त्या प्रश्नपत्रिकेमध्ये, बट मी होता केला. 370 हा होता, हा जो आहे तो रद्द करण्यात आलेला आहे. तर लक्षात असू द्या, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि आपण अशी सिरीज चालू ठेवायची का अवश्य कमेंट करा. जर हेल्पफुल वाटत असेल तर एक नक्की लाईक करा, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला त्यांच्यासोबत नक्की शेअर करा.